नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मराठी भाषा समृद्ध आहे आणि तिचं खरं सौंदर्य दडलेलं आहे म्हणींमध्ये. आपल्या पूर्वजांनी अनुभवातून घडवलेल्या या म्हणी आजही आपल्याला जीवनाचे धडे शिकवतात. अति तिथे माती म्हणजेच कुठलाही अतिरेक वाईट. जशी करणी तशी भरणी हे सांगतं की आपलं कर्मच आपल्याला फळ देणार. अशा या छोट्या छोट्या म्हणी आपल्या जगण्याचं खरं तत्वज्ञान सांगतात. चला तर मग या सुंदर प्रवासात आपण एकत्र शिकूया मराठी म्हणींचा खजिना. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अति तेथे माती. अंथरूण पाहून पाय पसरावे. आपलेच दात आणि आपलेच ओठ. आंधळ्याच्या गावी आरसा विकणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. आलिया भोगाशी असावे सादर. आयत्या बिळात नागोबा. इकडे आड तिकडे विहीर. उथळ पाण्याला खळखळाट फार. उचलली जीभ लावली टाळ्याला. उंटावरून शेळ्या हाकणे. एका हाताने टाळी वाजत नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे. कर नाही त्याला डर कशाला. करावे तसे भरावे. काखेत कळसा आणि गावाला वळसा. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. कुठे राजा भोज कुठे गंगू तेली. खायला कोंडा निजेला धोंडा. खाई त्याला खवखवे. गोगलगाय आणि पोटात पाय. चोराच्या मनात चांदणे. जशी दृष्टी तशी सृष्टी. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. तीन तिघाडा काम बिघाडा. दाम करी काम. दिव्याखाली अंधार. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. नाव मोठे लक्षण खोटे. नाचता येईना अंगण वाकडे. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. पाचामुखी परमेश्वर. बुडत्याला काडीचा आधार.
बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. भीक नको पण कुत्र आवर. गरज सरो आणि वैद्य मरो. गाढवाला गुळाची चव काय? घर भेदी लंका जाळी. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. झाकली मूठ सव्वा लाखाची. ज्याचे जळते त्यालाच कळते. नाव मोठे आणि लक्षण खोटे. नावडतीचे मीठ अळणी. भीक नको पण कुत्र आवर. रात्र थोडी सोंगे फार. सुंभ जळाला पण पीळ कायम.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच एज्युकेशनल व्हिडिओ बघण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.